मित्रांनो जे मित्रांनो जे माळशिरसचं मैदान झालं त्या मैदानात प्रथम क्रमांक घेतलेला बैल बब्या. आणि मी नेहमी म्हणतो हा बैल भारतभर पळतो आणि पळाच्या जीवावर त्यानं भारतात नाव केलेलं आहे. मधल्या काळात वाईट परिस्थिती होते, त्यातून बैल उभा राहिला आणि आता एक चांगल्या पद्धतीचा बैल पळतोय. त्यामुळं ह्या बैलाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. माझ्यासोबत आहेत ह्या बैलाबरोबर सदैव त्याचे पाठीराखे म्हणू आपण आणि सदैव त्या बैलाबरोबरच असणारे संदीपजी. आजचा विजय मोठा आहे, म्हणजे बब्याने हिथं मला वाटतं एक वर्षापूर्वी
जुना बैल पळा बाद बादल बरोबर.
हा एक नंबर केलेला, बादल बरोबर एक नंबर, त्या
आणि त्याच्यानंतर असं दुसरं मैदान झालं होतं कॉकटेल बरोबर दोन नंबर.
दोन नंबर, म्हणजे हा ही फाटी लकी आहे त्याला.
सेमी काढानं काढला आणि फायनल पण काढीनच.
बर, आज कसं, आज जर पायरा म्हटलं तर घोटचा सर्जा तसा तुलनेनं छोटा एकदम वासरू एवढा हा बैल मोठा, तर कशा पद्धतीनं पायऱ्याचं नियोजन कसं झालं काय?
त्याचं काय त्या दिवशी सामना झाला होता, मग अनिल भाऊचं द्यायचं बोलणं झालं होतं.
हम्म हम्म
ते म्हणलं की बाबा एक मैदान आपली गाडी हाणू, पण म्हणलं पुढच्या मैदानाला लगेच हाणायची.
हम्म
म्हणलं आमचा पायरा झालेला आहे.
हम्म
ते म्हणे काय हरकत नाही, त्याच्या पुढच्या मैदानात हाणू. मग हा पायरा कॅन्सल झाला. फोन केला, ते म्हणे एक तासात सांगतो तुम्हाला.
हम्म हम्म हा, तुम्ही खूप चांगला पळाला, म्हणजे पब्लिकही होतं आणि बाब्याचा ठामपणा दिसून आला की कितीही काही परिस्थिती आली तरी तो तो बैल हलत नाही.
त्यांनी लगेच सांगितलं हाणू म्हणे आपण. म्हणलं चालन, काय अडचण नाही.
हे वैशिष्ट्य आहे बाब्याचं. काय सांगाल याच्याविषयी?
त्याचं काय ते पब्लिक कडानंच पळणार बैल आहे ना.
ना तिकडे बी नेहमी म्हणजे सगळीकडेच पळालं.
त्याचं काय आमच्या तिकडे बी असते की सेकंद पटाला जवळपास एक दोनशे फूट माणसंच असते की इथून तिथून.
हा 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 हम्म हम्म हम्म
त्याच्यानंतर मग मोकळी गाडी पडत
बर, तुम्ही बैलाबरोबर आत्ता म्हणजे जे सोमनाथ ड्रायव्हर त्यांच्या बरोबरच आहात आत्ता राहायला. मी मी नाही मागे यांची मुलाखत घेतली ती, म्हणजे बाब्या अगदी घरचा सदस्यापेक्षा तुमचा पाठीराखा, जिथं बाब्या तुम्ही तिथं, घरी वगैरे कधी जात नाही.
तिथंच. घरी काय जायचं आता
<laughs> कारण मी पाठीमागं मुलाखत घेतली त्यातही त्यांनी सांगितलेलं की एक कुठला तरी माणूस बैलाबरोबर असला तर बैल ह्या ह्या हितपर्यंत येतो, ह्या आपण म्हणू ह्या स्थानावर येतो. त्यामुळं आज फक्त हा बुलढाण्याचा बैल राहिला नाही, अख्ख्या महाराष्ट्राचा झालाय आणि पर्यायानं आपण म्हणू सगळ्या बैलगाड्या शौकीनांचा झालाय.
महाराष्ट्र.
आता ज्यावेळेस मला ही थोडी सिच्युएशन जाणू द्या की बैल संपलाच म्हणायचे, आता तुम्ही बी आपली चर्चा झालेली की बैल संपला नाही पळत, तर तिथनं हे मोठं यश कसं पाहताय त्या काळाकडे मला सांगा.
काळाचं काय झालं की बैलावर थोडं लक्ष द्यावंच लागलं की आता काय झालं त्याला ते लाळखोरी झाली ती, त्याच्यामुळे कोणी म्हणतं भोजा झाला बैलाला, कोणी म्हणतं बैल छातीतच भरला.
हम्म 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 वजन झालं. हम्म
आता काही लोकांचं ऐकायचं, थोडं आपल्या मनानं बी करायचं. मग ते आप्पाला फोन केला, आप्पा म्हणे औषध द्या, एक महिन्याची ट्रीटमेंट करा तुम्ही.
हा हम्म हम्म हम्म
मग एक महिन्याची ट्रीटमेंट केली. परत आता तीन दिवसापूर्वी त्याच्याकडे बैल घेऊन गेलो, ते म्हणे बाबा बैल दाखवायला ना, ते आप्पा सु भोसले.
कोणाकडे? बर बरं बरं, म्हणजे त्यांच्या ट्रीटमेंटला फरक पडला.
हा
होय.
नस ब्लॉक झाली.
हा, ब्लॉक झाले ते. आता काय तुम्हाला वाटते, बब्या पहिला कसा पळायचा आणि ट्रीटमेंट नंतर कसा पळायचा, काय फरक काय जाणवतोय तुम्हाला महत्वाचं? की पहिला पळायचा तसाच वा आहे त्या जागेवर झाला.
हा या जागेवर बैल आला, हा या जागेवर
आणि बैलगाडा शर्यत अं, ज्यावेळेस चालू झाली तेव्हापासून एक बब्याचा विक्रम आहे चौदा मैदानात एक नंबर घेण्याचा. तो सलग पाच वर्ष बैल पळत राहतो.
सलग पाच वर्ष, पाच वर्ष
तिकडं तिकडं तर भरपूर विक्रम आहेत. आणि आम्ही नेहमी म्हणतो भारता भारतभर एकच बैल पळतो, तो म्हणजे बब्या. प्रत्येक ठिकाणी त्यानं जे शर्यतीचे प्रकार आहेत ते त्यानं केलेत. आता अं, जाता जाता तुमचा जास्त वेळ घेत नाही. इंग्लिश बरोबर झालं का बोलणार नाही ना? आता <laughs> टी शर्ट वर त्यांचं हे आहे,
ऑनलाईन पाच हा
त्यांचा टी शर्ट आहे.
दोन दोन दात होता तवाचा फोटो आहे
नाद एकच बैलगाडा शर्यत हिवर खेळ पूर्ण पूर्ण. चला, म्हणजे ह्या निमित्तानं फौजींचं बी मी कौतुक करतो आणि या व्हिडिओच्या माध्यमातून जेवढे फौजी आहेत त्यांना सॅल्यूट आहे. तुम्ही तिकडं रक्षणासाठी आमच्या असता म्हणून आम्ही इथं एवढ्या जोशात बैलगाड्या करतो. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बब्याचे मालक आहेत, तसेच बैलगाड्याचे अनेक शौकीन फौजी आहेत, त्यांना सलाम. तुमच्यामुळे आम्ही हा विजय कोणाला समर्पित करताय मला सांगा. कोणाला सांगायची की हा विजय मला बब्यान ज्यावेळेस फायनल रेषा क्रॉस केली त्यावेळेस तुम्हाला काय आठवलं पहिल्यांदा?
आठवायचं काय आता, थोडंसं मागचं येतच की,
काय हवं आठवलं तरी?
येतं की काय चांगलंच, वाईट कशाला आठवायचं, चांगलंच आठवायचं की वाईट असून कसं जमायचं.
चांगलं आठवली का वाईट गोष्ट? <laughs> वा, तर कसं पाहताय आता पुढं कसं नियोजन असेल बाब्याचं?
नियोजन काय अनिल कदम करतील, आपण तर काय करतच नाही, सगळ्याचं चर्चेनंच असतंय.
हम्म हम्म तुम्ही तुम्ही आणि सांभाळ करता सगळं एवढंच आहे आता.
बस आपल्याकडे एवढंच काम. आता इकडले कुठले बैल पळते काय पळते आपल्याला काही माहित नाही, मग आपण कशाला बजर बजर करायचं, मागा त्याच्या हिशोबाने कुठला आणायचा काय आणायचा, त्याने जर ठरवलं कोणालाही द्यायचा देणार आपण काढतो.
बरं, <laughs> आत्ता आहे कुठं आहे? सोमाच्या तिथंच आहे का तुम्ही?
हे ढवळमध्ये
ढवळमध्ये. चालेल चालेल, चांगलं त्यांना वातावरण मी मान मानवलं इथलं सातारचं. आणि बुलढाणवासी तर आहेच, आता सातारवासी बी झाला तुम्ही.
झालोच की,
<laughs> तर तुम्हाला सगळ्या प्रवासाला शुभ वा आणि प्रेम भेटतच राहणार, कारण बैलगाडा हे कुटुंब आहे आणि कुटुंबातले सगळे सदस्य आपण वेगवेगळ्या भागातून येतो, महाराष्ट्रातील विविध भागातून येतो.
सगळ्याचं प्रेम भेटलं म्हणून झालं. हा
बब्याने हे यश भेटलं, खरंच एक यश. ह्या यशातून असं दिसतं की कुठलीही वेळ परमनंट नसते, ती चांगली असो किंवा वाईट असो, ती बदलत असते.
हे
तर वाईट वेळ ब बब्यानं बदलवली आणि चांगल्या वेळेत तो आलेला आहे. पुढच्या सगळ्या प्रवासाला शुभेच्छा. आता बब्या पाहिला, बब्यानंतर आता ज्या वासरानं कमाल केली बब्यावर पळून, सर्जाला भेटूया. चला मित्रांनो, आपण बब्या पाहिला. आता बब्यानंतर त्याच्याबरोबर बब्याबरोबर पळाला कोण तर घोटचा सर्जा. जसं मी पाठीमागच्याच व्हिडिओत सांगितलं होतं की नव्या युगाचा शिलेदार, आणि त्यानं एक दहा दिवसात सिद्ध केलं. काही मी म्हटलं, मी शेठची मुलाखत घेतली होती आणि आज ह्या खूप आनंदाचा क्षण, एक वासरू एवढ्या मोठ्या मैदानात विजयी, काय सांगाल?
आजचा जो आनंद आहे वासराच्या बद्दलचा तो आम्हाला न गगनात मावण्यासारखा आहे.
हम्म हम्म
कारण तुम्ही आमची बाईट घेतल्यानंतरच दहा दिवसच झाले असेल की तुम्ही विचारलं होतं हिंदकेसरी व्हायला आवडेल का म्हणून, तेव्हा आम्ही तुम्हाला सांगितलं की आम्हाला शंभर टक्के आवडेल आणि आज तसे आम्ही झालो हिंदकेसरी.
हम्म हा हा हम्म. आणि वासराचं जर पाहिलं म्हणजे मथुर बरोबर त्या तोडीचं तोड पळणं, बकासूर बरोबर त्या तोडीचं तोड पळणं, आणि मोठी बैल म्हणजे आता जर बब्या पाहिलं त्या तोडीचं तोड पळणं आणि कमालीचा वेग, काय सांगाल? म्हणजे सर्जा नक्की काय समीकरण आहे ते सांगावे.
आता त्याचं समीकरण जे आहे ना ते आता ते त्यालाच माहिती, कारण आम्ही पण त्या गोष्टीला कन्फ्युज आहे की तो कुठल्याच याला असं कमी होत नाहीये, की कमी पडलाय कधी आणि आम्हाला नाराज करून त्यांनी घरी पाठवले असं कधी केलंच नाही त्यांनी.
हा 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 हम्म वा. आता परा परत एकदा सांगा की कुठला बैल आहे, कोणाची नक्की कुठल्या बैलाची पैदास आहे, माहित आहे पण तरी सांगा.
हा हा जो बैल आहे, हे वासरू आहे, हे आमचा जो मोठा सर्जा आहे दर्जाईमध्ये त्याच्याकडे त्याची पैदास आहे आणि त्यानंतर दर्जाईतून आम्ही त्याला हे घेतला, आमचा घरातलाच विषय होता, त्याच्यामुळं त्यांनी त्याला भरपूर विजय पाठवले आणि त्याला ट्रेन केलं.
हम्म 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 पण जस त्याची मूर्ती खूप लहान आहे, त्यानं तीन फेर पळणं हीच खूप मोठी गोष्ट आहे. तर काय सांगाल, म्हणजे मूर्ती एकदम लहान आणि त्याच्या मानानं तर म्हणजे तीन फेर पळणं, ती जवळजवळ हजारपेक्षा जास्त फूट पल्ला, हे खूप त्याच्यासाठी म्हणजे आपण म्हणू मोठा टास्क होता.
असं म्हणतात ना की मूर्ती लहान कीर्ती महान, ती त्याची परिस्थिती आहे, त्याच गोष्टीला तो शोभा देऊ शकतो.
हम्म हम्म हा बर, शोभा दिली. बैल आत्ता कुठं आहे हा?
आता पण दर्जाईमध्येच आहे, महेश पोटाळ्यांकडे.
महेश पटवर्धन.
बर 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 बर. आणि नक्की कुठल्या खानशीनं पळतो आज बघितलं, पण अजून कुठल्या कुठल्या म्हणजे चारी खांदी पळतोय बाहेरनं, कशा पद्धतीने सांगाल?
तसं दोन्ही आतनं तर हुकमी बोलते, पण वेळ आली तर बाहेर नाही पळू शकतो पळू शकतो.
हा, बाहेर नव्हे पळतो. होय बर.
आज होतं बघ सिमीला बाहेर नाही पळवायचं, पण सोमा ड्रायव्हर बोला नको बब्या टाकू, मग त्यामुळे बब्या.
हम्म हम्म पण मला मी बब्याला प्रश्न विचार, बब्याच्या मालकांना की सगळ्यात काय आहे पैऱ्याच्या बाबतीत, कारण बब्या हा शरीरयष्टीनं मोठा बैल आणि हे वासरू, तर हे समीकरण जुळल हे कुणी ठरवलं की हे जुळू शकतं? कारण काय आहे, तो बैल त्याचं तळ चांगला परिचित आहे सगळ्या महाराष्ट्राला, हे वासरू आहे, तर कसं समीकरण होईल असं थोडी शंका वाटलीच असेल ना तुम्हाला?
ते कसं आहे, जेव्हा बघितलं दोन्ही बैल खूप स्पीडचे आहेत आणि बब्याला पण खालचं फुल स्पीड आहे, त्यामुळे बब्या खालीच फुल स्पीड, वासरू पण फुल स्पीड आहे, त्यामुळे शंभर टक्के गाडी पळाली हे आम्हाला शंभर टक्के माहिती होतं गाडी पळणार आहे.
हम्म फुल स्पीड आहे. हा हा पण ज्यावेळेस पहिल्यांदा गाडी आत आली त्यावेळेस म्हणजे एक मोठा महाकाय बैल त्याच्याबरोबर साधं वासरू, तर त्यावेळेस प्रेक्षकांच्या मनात होतं की कसं काय आता कसं होणार आहे.
ते नाही, ते पेक्षा म्हणजे गाडी पळेल आणि शंभर टक्के गाडी जाणार, गट पास करणार, शंभर टक्के करणार मागे.
हम्म. गटाला पळाली ठीक आहे, पण सीमेची लढत अटीतटीची होते. प्रत्येक जण त्यात अं, तुल्यबळ असा स्पर्धक होत्या.
जे माझे सुट्टी मेकर होते त्यांना आबा माडकर होते, किरण गाडगे होते, सागर पटोले होते, त्यांना मी एवढं सांगितलं का तुम्ही दोन्ही बैल फक्त सेम उडवा, बैला एकदा पुढे गेली तर बैला गाडी कट करून देणार नाही, हे मला त्याच्यावर खूप विश्वास होता का शंभर टक्के गाडी बैल लावणारच.
हा. हम्म. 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 अरे ब इकडं किती वेळ झालं सेट आलाय बैल इथं म- आपण म्हणू छकडी शर्यतीत?
शेकडे शर्यतीत आता जेव्हा म्हणजे मुंबईमध्ये पाऊस झाला तर ती बैल आमची वरतीच येतात घाटावर, ते घाटावर आणला आणि मग ते छकडीत पळायचं होतं आणि ते पहिलं पण तीन छकड्यामध्ये ते पळून गेलेलं होतं,
हं. हा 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 पण त्यावेळेस एवढं म्हणजे आपण म्हणू ब- एकदमच लहान असेल.
लहान होतं ते.
तुम्ही अं, सांगितलंय पाठीमागे मुलाखत घेतलेली आहे, एवढं मोठं यश भेटलं तर त्या गुरुचा उल्लेख झाला पाहिजे. कोणी शिकवलाय सांगा त्याला?
ते विजू ड्रायव्हरने शिकवलं.
विजू ड्रायव्हर. आणि बैल ही त्याचा म्हणजे
त्याचा जो पहिराचं जे पहिलं होतं बैल होतं, त्याचं ते घरचं एक वासरू होते आणि मैदानासाठी त्यांनी जे काढला त्या बैलाचं नाव आहे आंधलीचा सुलतान.
हा हा कुठला?
आंधलीचा सुलतान.
आंधळीचा सुलतान. मित्रांनो, एक मोठं यश घोटचा सर्जानं मिळवले. आता थेट अं, मला तुम्ही सांगा, म, आम्ही बघत होतो, तुम्ही बसला होता गाडीवर आणि ज्या वेळेस सीमेची रेषा क्रॉस झाली, काय तुम्हाला ते फिलिंग वेगळंच होतं. मी बघितलं, कोणाची आठवण झाली त्यावेळेस क्षणात?
त्यावेळी मला माझ्या मोठ्या सर्जाची आठवण झाली, कारण ज्या टायमाला तो बिनजोडला सूत तोडून जायचा तेव्हा असाच आनंद आम्हाला व्हायचा.
हा. हम्म. होय. पण अं, मला वाटतंय सर्जानं तर तुमचं नाव केलंच, पण अं, त्याच्या एक पाऊल पुढे जाऊन ह्या छोट्या सर्जाने केलंय. एवढ्या मोठ्या मैदानात हिंद केसरीत अं, त्याला मान आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रातील सगळे रती महारथी सगळे एका फायनल मध्ये असताना ह्यानं त्याची चुणूक दाखवली.
कसं आहे माहिती आहे का, आता ते त्याचंच बीड आहे आणि त्याच्याच पुढचं असल्या कारणामुळं त्यांनी बापाची जी कसर होती मुलांनी भरून काढली आज.
हम्म. हम्म. हम्म, वा वा. टीम किती लोकांचे?
आमची पन्नास साठ जणांची टीम आहे.
पन्नास साठ अं, लोकांचे. तर अं, मित्रांनो, तुम्ही बघू शकता घोटचा सर्जा आता महाराष्ट्रात अं, जसं मी म्हणलं नवीन युगाचा शिलेदार, तर आता ती बदल बद अं, बदलून नाव असं ठेवलं पाहिजे की नवीन युगाचा म्हणून आपण स्टार म्हणू याला. तर अं, नवीन युगा युगाचा स्टार हा झालेला आहे. आणि आजचा पूर्ण जे माळशिरसचं मैदान आहे त्यात सगळी बैल आले, त्यात प्रथम क्रमांकानं अं, हा बैल हे वासरू एवढ्या कमी वयात अं, एवढं मोठं जे पारितोषिक आहे हिंद केसरीत तो अं, मिळवून महाराष्ट्राच्या जे बैलगाडी शौकीन आहे त्यांच्या मनात गेलेला आहे. सगळ्यांना हा विजय एक जवळचा विषय अं, विषय आहे. हा विजय कोणाला समर्पित करायचा सेट?
हा विजय अ, मी माझ्या सर्व टीमला समर्पित करतो.
तुम्हाला पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. आणि महाराष्ट्राला माहिती झाले घोटचा सर्जा, तर आता त्याचा सिलसिला चालू आहे. असाच सिलसिला चालत राहू आणि एक चांगल्या पद्धतीचं यश त्यानं मिळवू अशी आपण नंदीचरणी प्रार्थना करू. धन्यवाद.